करमाळा तालुक्यातील नागोबाचे शेटफळ ग्रामपंचायतच्या अंतर्गत मागासवर्गीय वस्तीमध्ये होत असलेले सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे हो असल्याची तक्रार तेथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागात केलेली आहे. तक्रारीमध्ये नेमकं काय म्हटले आहे हे आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत.
टाकलंय, कुठली साफसफाई कुठली खोदाई केलेलं नाही. डायरेक्ट विहिरीचं प्लास्टिंग झालेलं, मोठं मोठं दगडं टाकलेत खाली. त्याच्यावर कुठल्या प्रकारचं खडी नाही, मुरुम नाही, काय नाही. मुरुम टाकला ते कुठं तरी थोड्या जागेवर टाकला, एक दोन जागेवर टाकला फक्त नॉर्मल ते बी. बाकीचा मुरुम आहे तसा आहे. बाकीचा काय झालं आणि उचलून रात्रीच गायब केला मुरुम. आमचा बी असा आरोप आहे की ग्रामपंचायतीने मुरुम बिल विकलाय म्हणून.
पण हे कुठल्या पद्धतीने पाणी मारलं या?
वॉटर सप्लाय सुटणार नळाचं पाणी
ज्यावेळेस पाणी सुटन त्यावेळेस थोडं थोडं बादलीने कुठं कशाने पाणी मारण्यात आलेलं आहे यांचं.
पाईपाने थोडं.
आणि पाईप वगैरे थोडंफार सोडलेलं आहे, पण हे कामच व्यवस्थित नाही तर हे पाणी मारून तर ह्याला काय फायदा आहे? सगळे चिरण्या बिरण्या पडल्या आहेत. 4-8 दिवसात पाणी आलं तर ही रस्ता पूर्णपणे खराब होणार आहे. रस्ता फक्त एकच आहे की आमची मागणी की रस्ता चांगला हो, एस्टिमेट प्रमाणे रस्ता हो.
एस्टिमेट प्रमाणे रस्ता,
गावाचा जे दलित वस्तीला जे रस्ता आलेला आहे रस्ता हे ती चांगल्या पद्धतीचं हो, एवढीच आमची इच्छा आहे.
जर रस्ता
हे आपण जे दृश्य पाहतात हा शेटफळ येथील मागासवर्गीय वस्तीमधील ह्या रस्त्याचे आपण दृश्य पाहतात आणि आपण ग्रामस्थाकडून काय जाणून घेत आहोत आणि ग्रामस्थ या रस्त्याबद्दल काय माहिती देतात हे आपण सविस्तर पाहू. या गावचे पूर्वावशी का कार्यकर्ते?
हा, रहिवासी.
मग काम चालू असताना तुम्ही ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं याच्यात?
या ठिकाणी आम्ही कामाला जाणवलं आम्हाला की ह्या रस्त्याच्या खाली 40 mm 60 mm खडीचा कोणताही प्रकार नव्हता. सगळं खरपान टाकलं गेलं होतं आणि आम्ही ते काम बंद करायला लावल्यावर ग्रामसेवक, सरपंच आणि माझ्या सरपंचांनी दमदाटीने हे काम चालू करून टेंडर नसतानाही कामाची पूर्ण काम झालेलं दिसते आणि अनेक सरकारी टेंडर निघलेलं नाही कामाचं.
नाव काय आपलं?
अमित गोगरे.
म्हणजे कामबद्दल काय वाटतंय, पण नेमकी तक्रार काय तुमची?
कामाची आमची तक्रार अशी आहे की ह्या कामाची वर्क ऑर्डर निघलेली नसताना देखील ग्रामसेवकांनी सरपंच बॉडीनी विहिरीचं खरपण आणून इस्टिमेटप्रमाणे कुठलंही काम केलं नाही. विहिरीचं खरपण आणून त्याच्यावर डायरेक्ट मटेरियल ओतून PCC केलेलं आहे. त्यात एकदम निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे.
तुम्ही विरोध केलो, कॉन्टॅक्ट केलं का जिल्हा परिषद बांधकाम?
आम्ही काम बंद करायचा प्रयत्न केला, काम थांबवा म्हणलं, काम व्यवस्थित करा, काम चालू करा, खडी टाकून वगैरे. त्यांनी आर्याची भाषा केली ग्रामसेवकनी, सरपंचांनी, आणि काम चालू केलं. आम्ही जाऊन तक्रार दिली.
हो, येते.
या तुम्ही आम्हाला अडवू थांबा.
बरं, या कामामध्ये नेमकी तुमची तक्रार काय? का जिल्हा परिषद तुमचं पत्र आहे, नेमकं तक्रार काय आहे?
हे जे शेटफळ येथील सिमेंट रोड जे आलेला आहे, तर हे अत्यंत निष्काळजी पद्धतीने हे काम चालू आहे. ग्रामसेवक व इथले मी शंकर पोळ, शेटफळमधला नागरिक आहे.
तुमचं नाव काय?
तर हे ग्रामसेवक आणि ह्यांचे जे वरचे प्रशासकीय अधिकारी आहेत ह्यांच्या संगनमतातून हे काम चालू आहे. तर ही कमीत कमी 8 इंची 7.5 इंच तर कमीत कमी काम पाहिजे. तर हे 4 इंच 2.5 इंचीच काम आहे. तर ह्याच्या खाली जे 40 mm खडी पाहिजे, खडी तर कुठलीच टाकलेली नाही ह्यांनी. खरपण टाकलं आणि खरपणावरती सिमेंट टाकून डायरेक्ट ह्यांनी काम चालू केलं आहे. तर गावाला अख्ख्या अंधारात ठेवून ह्यांनी हे काम केलं आहे.
तुम्ही बांधकाम विभागाला फोन केला का?
तर अशा पद्धतीने बरीचशी कामं झालेली आहेत गावात. तर हे ग्रामसेवक व हे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीचा
कंट्रोल नाही.
कंट्रोल नाही. त्याच्यामुळे हे काम स्टेटमेंटप्रमाणे आमचं हो, ही आमची ग्रामस्थाची आणि या नागरिकांची इच्छा आहे. तर माझ्या हातात स्टेटमेंट आहे, एस्टिमेट आहे. तर एस्टिमेटप्रमाणे हे काम होण्यात यावे.
ते केलं पाहिजे.
या कामाचे म्हणजे विहिरीचं खडपान वापरून केल्यामुळे किंवा उत्कृष्ट दर्जाचं काम न झाल्यामुळे ह्या कामाची म्हणजे पाहणी व्हावी आणि हे काम दुरुस्त उत्कृष्ट दर्जाचं व्हावं.
झालेलं आहे आणि सगळ्या गावाला अंधारात ठेवून काम झालेलं आहे. कुणाला कल्पना न देता आणि सरकारी टेंडर न निघता हे काम झालेलं आहे. त्यामुळे हे एकदम निष्कृष्ट दर्जाचं काम झालं आहे.
नाव काय आपलं?
ऋषिकेश पोळ, शेटफळ.
तुमचा आरोप कोणावर आहे नेमका?
आरोप सरपंच, ग्रामसेवक आणि ज्यांनी कोणीही टेंडर घेतलंय आता ते.
मग काम डबल झालं पाहिजे का?
एस्टिमेटप्रमाणे आहे त्याप्रमाणे काम व्हावं ही सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. बाकीचं आमचं काहीच नाही.
रोलर वापरला होता का?
लोलरची एवढी आम्हाला पण माहिती नाही लोलरची, पण आमच्या माहितीनुसार तर चौकशी केल्यानंतर गावात काय लोलर वापरला गेलेला नाही, लोलर आलाच गेला नाही गावात इकडं. आणि
काम नेमकं कोण करतंय?
आता ही ग्रामपंचायतच्या नावावर काम आलेलं आहे. मग आता आम्हाला माहिती कळली अशी ग्रामसेवक ही स्वतः काम करतात. मग असं कायद्याच्या नियमाप्रमाणे टेंडर न निघता काम करणे म्हणजे ही चुकीचं आहे. आणि ग्रामसेवक हा सरकारी अधिकारी, त्याला तरी माहीत आहे की बाबा ही काम न निघता काम करणे हे चुकीचं आहे. मग ते कोणत्या पद्धतीने त्यांनी हे काम केलं? त्यांनी घरचे पैसे वापरून काम केलं का? ही जी आम्हाला त्याला मागणी की बाबा ही काम करण्याची तुझी पद्धत कोणती आहे?
आल्यानंतर हे काम बंद करा असं म्हणल्यानंतर त्यांनी डायरेक्ट आरातुरीची भाषा, तू कोण काम बंद करणार, तुम्ही कोण कोण काम बंद करता, ह्या पद्धतीची भाषा वापरून त्या पद्धती.